रिसोड येथे आयटी करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन.
नमस्कार, उदय वार्ता न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नुकत्याच अमरावती विद्यापीठाच्या इयत्ता बारावी व इयत्ता दहावीच्या परीक्षेचे निकाल घोषित झाले असून हे दोन वर्ष विद्यार्थ्यांच्या जीवनाला कलाटणी देणारे वर्ष म्हणून ओळखले जातात.
म्हैसाळ योजनेचा भ्रष्टाचार व भ्रष्टाचार करणारे अधिकारी, त्यात भरडले जाणारे कर्मचारी व त्यांचे न होणारे पगार या संदर्भात आज युवा नेते विज्ञानदादा माने यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
जीवनाला योग्य दिशा देणाऱ्या व यशस्वी विद्यार्थ्यांना पुढे जीवनात यशस्वी होण्यासाठी काय करावे यासाठी समता फाउंडेशनद्वारा श्री मन्नालाल अगरवाल स्किल डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट, निजामपूर इथे I T career मार्गदर्शक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
या निवेदनात त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी समिती गठीत झाली असून ही चौकशी पारदर्शी व्हावी व संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी जिल्हाधिकारी यांची भेट घेतली व त्यांना निवेदन दिले.
या कार्यक्रमाचा मुख्य उद्दिष्ट ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना I T क्षेत्रामधील विविध करिअरच्या संधी आणि त्यासाठी लागणारे आवश्यक कौशल्य याची माहिती देणे हा होता.
यावेळी युवा नेते विज्ञानदादा माने, Arjun Khot तसेच इतर सहकारी उपस्थित होते.
कार्यक्रमाला रिसोडमधील एकूण शहात्तर विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य वक्ते म्हणून I T क्षेत्रातील नामांकित कंपनी कॉग्निझंट येथून प्रथमेश पाटील आणि शिवम सिंग यांनी विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून रिसोड सायन्स कॉलेजचे डॉक्टर शैलेश काटे उपस्थित होते. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांनी I T क्षेत्रातील उपलब्ध असलेल्या विविध संधी आणि त्यासाठी लागणारे आवश्यक कोर्सेस, जसे की web development, full stack development, DevOps, artificial intelligence आणि machine learning, A I M L, data science आणि क्लाउड कम्प्युटिंग आणि I T क्षेत्रातील इतर आवश्यक माहिती घेतली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आयोजित केलेल्या या मार्गदर्शन शिबिरात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून मार्गदर्शनाचा लाभ घेतला. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.